मित्रांनो, गाडी बघा बघा उदगीर पुणे आणि स ही गाडी आहे बघा, चाललेली आहे. सुमित बघा चाललेली आहे गाडीचं, मधुबाला ती चाललेली आहे बघा बघा.
गाडी कसली लांब आहे.
अरे करा करा. बघा मित्रांनो, हे उदगीर पुणे बघा गाडी गेलेली आहे. बघा पाहू शकता या ठिकाणी मधुबालाला पाठवले बघा. हे वल्लभनगरचं बस स्टँड आहे बघा, पाहू शकता या ठिकाणी. बघा हे सर्व गाड्या इकडे लागलेल्या आहेत. हा बघा वल्लभनगर बस स्टँड हे आहे बघा पुण्यामधलं. आता गेलेले आहेत मधुबाला आणि सुमित आणि स्नेहलला उदगीर पुणेने पाठवले आहे. ही गाडी पोहोचते बघा संध्याकाळी आठ ते नऊ वाजता. बघा हे वल्लभनगरचं बस स्टँड आहे पुणे. बघा पाहू शकता या गाड्या इथं प्लॅटफॉर्म लागलेले आहेत. बघा बघा हे कंट्रोल ऑफिस आहे हे. चला बघू शकता या ठिकाणी. हे इकडं रिझर्वेशन आहे या ठिकाणी. बघा हे आहे मेट्रो स्टेशन, महा मेट्रो रेल्वे आहे बघा. मेट्रो हे स्टेशन आहे बघा वल्लभनगर. बघा पाहू शकता वल्लभनगर महा मेट्रो. बघा महा मेट्रो. बघा महा मेट्रोचे आहे बघा.
हे बघा वल्लभनगर महामेट्रोचं स्टेशन आहे. आता मी चाललेले आहे गाडीवर बघा. बघा महामेट्रो. हा रोड जो आहे ना मुंबईला जातो हा इकडं. बघा इथं मेट्रोचं जे आहे ना इथं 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 तिकीट काढल्या जाते. इथं इथं लिफ्टनं वर जात आहे ते मेट्रोमध्ये. हा जो आहे ना इकडे पुण्याला रोड जातो का हा पुणे. बघू शकता मेट्रो बघा या गाड या ठिकाणी गा मुंबई पुणे हवे असल्यामुळे या ठिकाणी आहे ना गाड्याची खूप गर्दी असते. जिकडे पाहावे तिकडे गाड्या गर्दीच गर्दी आहे बघा. बघू शकता या ठिकाणी मुंबई पुणे हवे रोड बघा, पाहू शकता या ठिकाणी. हा जो रोड आहे ना मुंबईला जातो इकडं बघा, चौपदरी रस्ता आहे हा. बघा एवढा रोड असा. आणि हा इकडे मुंबई इकडे पुण्याला जातो बघा हा रोड बघा, पाहू शकता या ठिकाणी. बघा महा आम्ही आता मी चाललेली आहे गाडी काढतोय आता. बघा या ठिकाणी गाड्या खूप गर्दी आहे इथं पार्किंग बघा. बघा या गाड्याची पार्किंग आहे इथं, गाड्यात गाड्या लागल्या आहेत. आपली गाडी निघल का नाही आता गाडी बघा, हे गाड्या गाड्या पार्किंगला आहेत बघा. बघा कसं वाटलं नक्की लाईक करा, शेअर करा. Okay bye.